राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार तर या जिल्ह्यांना झोडपून काढणार पाहूया संपूर्ण रिपोर्ट त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा राज्यात मान्सून सक्रिय झाला असून सध्या अनेक भागात मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कामांना वेग दिला आहे याच दरम्यान राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असून अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे मराठवाडा विदर्भ आणि कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात आज मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होईल असं आवाहन खात्यानं म्हटलं आहे या पार्श्वभूमीवर काही जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे मुंबईसह उपनगरात पहाटेपासून पावसाला सुरुवात झाली आहे येत्या तीन चार तासात पावसाचा जोर वाढणार अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे पर्यटनासाठी घाटमाथ्यावर गेलेल्या नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज कोकणातील बहुतेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात धुवाधार पावसाची शक्यता आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील मुंबई ठाणे पुणे सातारा कोल्हापूर या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे याच दरम्यान आतापर्यंत ज्या भागात चांगला पाऊस झाला आहे त्या भागातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामांना वेग दिला आहे शेतकरी पेरणी करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे दुसरीकडे काही भागात अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाही त्यामुळे शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसलेले आहेत ला चांगला पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे जमिनीत सहा इंच ओल गेल्यानंतरच बियाण्यांची लागवड करावी असंही कृषी खात्यानं म्हटलं आहे अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद